जय महाराष्ट्र मंडळी, आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत उमरगा मतदारसंघामध्ये नेमकं राजकीय काय घडामोडी घडत आहेत. तर मंडळी, आपल्याला महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी टक्कर महाराष्ट्रात यंदा विधानसभेला पाहायला मिळणार आहे. दोन्हीही आघाड्या चांगल्या तगड्या उमेदवाराच्या शोधात आहेत, त्याच्यासाठी ते रस्सीखेच इथे जोरात होतो आहे. तर आपण या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यावाईज आपण आढावा घेतलेला आहे. आता आपण दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. तर आज आपण उमरगा या मतदारसंघाबद्दल माहिती पाहणार आहोत. तर मंडळी नमस्कार, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. एक आठवण करून देतो की राजकीय घडामोडी आणि ताज्या अपडेटसाठी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी उमरगा येथे कोण कोणावर हल्लाबोल करणार आहे ते आपण आज या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर पाहूयात मग उमरगा येथे सध्याचे राजकीय वातावरण कसे आहे. उमरगा हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी एक आहे. उमरगा विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक दोनशे चाळीस आहे. उमरगा मतदारसंघात उमरगा मतदारसंघात धाराशिव जिल्ह्यातील लोहारा आणि उमरगा या दोन तालुक्याचा समावेश होतो. उमरगा हा विधानसभा मतदारसंघ धाराशिव लोकसभा मतदारसंघात मोडतो आणि हा मतदारसंघ अनुसूचित जातीच्या म्हणजे एससीच्या उमेदवारासाठी राखीव आहे. शिवसेनेचे ज्ञानराज धोंडीराम चौगुले हे उमरगा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार नऊ मध्ये नव्याण्णव मतदारसंघ झाल्यानंतर उमरगा विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव झाला. तेव्हा प्रयोगशाळा सहाय्यक म्हणून नोकरी करणाऱ्या साध्या मध्यमवर्गीय माणसावर शिवसेनेनं विश्वास टाकला. तो माणूस दुसरा तिसरा कोणी नसून ते म्हणजे ज्ञानराज चौगुले. ज्ञानराज चौगुले हे उमरगा येथे सलग तीन टर्म आमदार राहिलेले उमेदवार आहेत. उमरगा हा एकोणीसशे पंच्याण्णव नंतर शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. माजी खासदार रवींद्र गायकवाड यांचे शिष्य विद्यमान आमदार ज्ञानराज चौगुले अशी यांची ओळख आहे. रवींद्र गायकवाड खासदार झाल्यानंतर चौगुले आमदार बनले ते कायमचेच. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना पक्षाचे चौगुले ज्ञानराज धोंडीराम शहाऐंशी हजार सातशे त्र्याहत्तर मते मिळून विजयी झाले. तर काँग्रेस पक्षाचे भालेराव दत्तू रोहिदास यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. विजयाचे अंतर पंचवीस हजार पाचशे शहाऐंशी मते एवढे होते. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत पक्षाचे चौगुले ज्ञानराज धोंडीराम पासष्ट हजार एकशे अठ्याहत्तर मते मिळून विजयी झाले. काँग्रेस पक्षाचे किसन नागनाथ कांबळे यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. ज्ञानराज चौगुले हे दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीस असे इथे सलग तीन टर्म आमदार राहिलेले आहेत. शिवसेनेने सामान्य माणूस म्हणून ज्ञानराज चौगुले यांच्यावरती विश्वास टाकला होता, परंतु शिवसेना फुटीनंतर ज्ञानराज चौगुले यांनी शिवसेना शिंदे गट यांना साथ दिली. उमरगा हा शिवसेनेचा बालेकिल्ला असल्यामुळे येथे असणारे निष्ठावंत शिवसैनिक ज्ञानराज चौगुले यांच्यावरती नाराज असल्याची चर्चा आहे. याचा फटका येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये बसू शकतो. तसेच नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवाराला जास्त लीड भेटलेला आहे.
त्यामुळे इथे अजूनही असंच दिसत आहे की उमरगा हा जरी शिवसेनेचा बालेकिल्ला असला तरी उमरगा येथील मतदारसंघ निष्ठावंत शिवसैनिक आहेत, त्यामुळे तो शिवसेना उद्धव ठाकरे यांच्यासोबत असल्याचं दिसून आलेलं आहे. त्यामुळे आता सलग तीन टर्म आमदार राहिलेले ज्ञानराज चौगुले यांची आमदारकी धोक्यात आली आहे. कारण येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीकडून ज्ञानराज चौगुले यांना तिकीट भेटेल, परंतु उमरगा येथे सहज निवडून येणारे ज्ञानराज चौगुले यांना आता इथे जिंकणं अवघड होईल. तर उमरगा येथे महाविकास आघाडीकडून काँग्रेसमधूनही काही उमेदवार इच्छुक आहेत, तर शिवसेना ठाकरेकडून येथे डॉक्टर संजय कांबळे यांच्या नावाची चर्चा आहे. महाविकास आघाडीच्या फॉर्म्युलानुसार उमरगा ही जागा तशी शिवसेना उद्धव ठाकरे यांनाच भेटेल. ज्ञानराज चौगुले यांच्याबद्दल बोलायचं झालं तर त्या तब्बल पंधरा वर्ष उमरगा येथे आमदार म्हणून कार्यरत आहेत, परंतु त्यांच्याकडून पायाभूत सुविधा, रोजगार, औद्योगिक प्रकल्प, शिक्षण संस्था, एम I D C अशी बरीचशी कामं करण्यामध्ये त्यांना यश आलेलं नाही. तसेच उमरगा या शहरातच आठवड्यातून एकदा पाणी येतं, यावरून शहरात जर एकदा पाणी येत असेल तर खेडेगावात काय होत असेल याची अवस्था समजते. त्यामुळे येथील मतदार ज्ञानराज चौगुले यांच्यावर नाराज दिसत आहे. तसेच येथील जनता महायुतीवरही नाराज आहे. तसेच एका बाजूला शिवसेना ठाकरे गट यांच्याकडून सहानुभूतीची बाजू आहे, परंतु उमरगा येथील मतदार शिवसेना ठाकरे गट यांच्यावरही काहीसा नाराजीचा सूर दिसत आहे. तर येथे महायुतीकडून भाजपमधील काही उमेदवार इच्छुक आहेत, त्यांच्यामध्ये कैलास शिंदे यांच्या नावाची चर्चा आहे. त्यामुळे महायुतीमधून आता नक्की कोणत्या उमेदवाराला उमेदवारी भेटणार हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गट यांना जागा मिळाली तर ते संजय कांबळे यांना उमेदवारी देणार का, हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, उमरगा या विधानसभा मतदारसंघामध्ये कोण आमदार असावा असं तुम्हाला वाटतं? आम्हाला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.